जून 2024 चे min rashi bhavishya, पुढील महिन्याचे min rashi bhavishya आणि उपाय. हा महिना मीन राशीतील जातकांसाठी अनुकूल राहण्याची शक्यता प्रबळ आहे. तुमचा उत्साह आणि जोश खूप चांगला असेल आणि त्या आधारावर तुम्ही या महिन्यात तुमच्या आयुष्यातील अनेक कामे पूर्ण करू शकाल. तुमचा मानसिक ताण दूर होईल. तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक समृद्ध कराल आणि त्यासाठी प्रबळ इच्छाशक्तीने काम करण्यात गुंतून राहाल. काम करत असाल तर थोडी काळजी घ्यावी लागेल. तुमचे सहकारी तुम्हाला साथ देत असले तरी त्यांच्यापैकी एक किंवा दोन असे असू शकतात जे अहंकारी प्रवृत्तीने त्रस्त असतील. त्यांच्याशी चांगले वागा, अन्यथा ते तुमच्या विरुद्ध काही बोलू शकतात. व्यवसाय करणाऱ्या जातकांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते आणि काही काळ अपेक्षित परिणाम मिळू शकत नाहीत. खर्चात वाढ होईल पण गोष्टी ठीक होतील, तुम्ही त्यात यशस्वी होऊ शकता. तब्येत ठीक राहील, छोट्या छोट्या समस्यांकडे लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करू शकाल. परदेशात जाण्यात यश मिळू शकते आणि चांगले कौटुंबिक जीवन मिळण्याची शक्यता आहे. आक्रमक संभाषण टाळावे लागेल. कोणाशीही कठोर शब्द बोलणे टाळले तर घरातील वातावरणही चांगले राहील. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल खूप उत्कटता दाखवाल, हे काही प्रमाणात ठीक आहे पण ते जास्त वाढू देऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. त्याचप्रमाणे महिना खूप काही प्रदान करू शकतो. उपाय, तुम्ही शिवलिंगावर सफेद चंदनाचा लेप केला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.